नाकाबंदी दरम्यान पिंपरी चिंचवड शहरातील चाकण पोलिसांनी दोन तरुणांकडून 7.90 ग्रॅम MD drugs हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. या प्रकरणात चाकण पोलिसांनी फिरोज अहमद फेमुल्ला खान वय 33 वर्ष आणि जमील अहमद वासिस अली चौधरी वय 34 वर्ष, मूळ राहणार उत्तर प्रदेश या दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. या दोन्ही आरोपींनी मिळून पिंपरी चौक येथे राहणारा निखिल राजू सरोदे या ड्रग्ज पेडलरकडून MD drug विकत आणल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. या दोन्ही आरोपींच्या ताब्यातून चाकण पोलिसांनी MD drug, एक मोटरसायकल आणि मोबाईल असा एकूण 1,59,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरोधात चाकण पोलीस स्टेशनमध्ये NDPC act कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे.